अनुषंगाने पुढची वाट कशी असावी या अनुषंगाने आपण सगळेजण स्वतः एकत्र आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांच मनापासून मनापासून मी अभिनंदन करते खरंतर शहापूर ही ठाणे जिल्ह्याला दिशा देणारी भूमिका आहे आणि ती भूमिका पद्धतीनं सातत्यानं ठाणे जिल्ह्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वळण देणारी भूमी आहे ठाण्याच्या बरोबरच या भूमीचं यासाठी कौतुक करते की दादानी जो शब्द वापरला तो सगळ्यात महत्वाचा आहे की इकडे मंत्री येवो हो, आमदार येवो हो, खासदार येवो हो, किंवा मुख्यमंत्री येवो हो। शहापूरची शिवसेना आणि कुणालाही हायजॅक करू दिली नाही त्याबद्दलही मी तुमचं मनापासून पुनश्चयता अभिनंदन करते मंचावर उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर आणि मंचा समोर तिची भीती वाटते काय माहिती आहे का आजकाल तोच जास्त लवकर विकला जातो की काय अशी समाजामध्ये समाजा एक चर्चा आहे हे माझं वक्तव्य नाही समाजामध्ये पण एक आहे की या सगळ्या चर्चेमध्ये आपण सगळ्यांनी आपली एक बहीण म्हणून मला बोलवलं तुमच्या भावना तुमची मतमतांतर तुमच्या मनातल्या ज्या काही सूचना आहेत ज्या पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत किंबहुना आमच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे अशी जी तुमची काही भूमिका आहे आणि त्या अनुषंगाने आपण मला इथे आमंत्रित केलं नक्कीच ज्या कारणासाठी किंवा जे कारण मनात घेऊन तुम्ही बोलवलं मी असेल आमचे रुपेश दादा असतील इकडचे आमचे सगळे जिल्हा प्रमुख कारण या कार्यक्रमाला तीन जिल्हा प्रमुख दादा उपस्थित होते म्हणजे केदारजी दिघे येऊन गेलेले आहेत आपले विश्वाजी थळे आहेत आता नवनियुक्त आपले जिल्हा प्रमुख जे आहेत ते अल्पेशजी गोई ते सुद्धा आहे म्हणजे जवळजवळ ठाणे जिल्ह्याला तुम्ही करण्याचा या माध्यमातून मध्ये प्रयत्न केलाय असं मी मानते आणि तुमचा प्रयत्न या ठिकाणी तरी सफल झालाय असं म्हणायला हरकत नाही पण एक गोष्ट महत्वाची आहे पक्षाची भूमिका मांडताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भिवंडी लोकसभेमध्ये आपणच मागणी केली होती की भिवंडी लोकसभेची ताकद ही शिवसेनेला सुटावी कारण भिवंडी लोकसभेमध्ये शिवसेनेची ताकद सगळ्यात जास्त मोठी इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून वेळेला चर्चेच्या फेऱ्या जळत होत्या तोपर्यंत तुमचा मेसेज तुमच्या भावना तुमची मतं त्या ठिकाणी पोहोचली होती परंतु महाविकास आघाडीचा एक साचा जो आहे जो सुरुवातीलाच ठरला होता हे मला सांगणं क्रमक आहे की त्या साजात असं म्हटलं होतं ज्यानी जी जाजा जिंकली त्याला ती जागा सोडली आणि लक्षात भिवंडी लोकसभेमध्ये खर तर आपला क्लेम सगळ्यात महत्वाचा होता पण आतापर्यंत लोकसभेच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही युती त्यामुळे ती सीट त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला त्यानंतर काँग्रेसचा उमेदवार आपला उभा राहिला परंतु तो काही निवडून आला नाही आणि मग ती सीट शिवसेनेला सोडली पाहिजे हा जो आपला सगळ्यांचा एकत्रित विचार होता जो घरभक्कम होता आणि त्यावेळेला आपण ती काढू शकू या पद्धतीनं आपली भूमिका होती मात्र वरच्या लेवलला म्हणजे आज ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आपल्याला ग्रामपंचायत सदस्याला तिकीट देताना किती घालमेल होते हे आपल्या सगळ्यांना माहितीये कारण माझ्यापेक्षा राजकारणाचे अनेक पावसाळे तिथे बसलेल्या ज्येष्ठांनी काढलेले आहेत संपूर्ण पक्षाचा विचार करता आणि पूर्ण इंडिया अलायन्सचा विचार करता एक एक सीट तोडून मोजून कशा पद्धतीने घ्यायची कारण सीट घेणं हा उद्देश नव्हता आलेली घेतलेली सीट निवडून घेणं हा उद्देश होता आणि त्या माध्यमातून पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी ज्या चलाखीनं सगळ्यात जास्त बावीस जागा या शिवसेनेला घेतल्या हे आपण आपल्या पक्षाचं नक्कीच यश म्हटलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण सगळेजण कामाला लागलो आणि ती सीट आपली राष्ट्रवादीकडे गेली राष्ट्रवादीचे सन्माननीय खासदार बाळानामा हे सुद्धा मान्य करतात की भिवंडी लोकसभेमध्ये ही सीट मी जिंकू शकलो याचं कारण शिवसेना आहे या खऱ्या शिवसेनेनं ही ताकद दिली आणि त्यामुळे आपण ते करू शकलो आपल्याला कल्पना आहे की काँग्रेसचा मग अशी कोणीतरी उल्लेख केला की पदवीधरच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच ठिकाणी बुथवर लावायला सुद्धा त्यांची माणसं नव्हती आणि अशा वेळेला आपणच ती सगळी लसत त्यांना पुरवली आपल्या लोकसभेच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा थोडाफार फरकाने अशा पद्धतीने गोष्टी घडल्या आणि त्या ठिकाणी जिथे कमी तिथे आम्ही म्हणून शिवसैनिक कट्टरते ना निश्चयनं त्या ठिकाणी उभा राहिला त्याबद्दल मी तुमचं मनापासून कौतुक करते आता आपण विधानसभेच्या निवडणुकीकडे येतोय मी जसं ती आपल्याला म्हटली कारण कसं आहे समोर जास्त माणसं आहेत भावना आहेत त्यांची मतं आहेत आणि म्हणून त्यांच्यासमोर त्यांना चांगलं वाटेल असं काही बोलण्यापेक्षा जे सत्य आहे ते आमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून पहिली गोष्ट सांगते ती म्हणजे महाविकास आघाडी ठरलेला फॉर्म्युला जो लोकसभेला सा सांगितला त्या पद्धतीनं पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी तसंच राष्ट्रवादीचे सन्मानिय शरद पवारजी आणि काँग्रेसचे जे वरिष्ठ निर्णय घेऊन जर मानाचा गोळेजी यांनी हा आराखडा ठरवून ठेवलेला आहे हे फक्त खुंदात आपल्या मनामध्ये असाल याचा अर्थ सीट आम्हाला मिळणार नाही का तर याचं उत्तर नाही नाही ती आम्ही खेचून आणू शकतो तर ती शक्ष आणू शकण्यासाठी शक्यता आहे त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं सगळे वरिष्ठ या ठिकाणी आहेत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शहापूर शिवसेनेने जे यश मिळवलंय किंवा आमची नगरपंचायत असेल नगरपालिका यामध्ये जे आम्ही यश मिळवलेलं आहे त्याचा आम्हाला विचार करावा लागेल दुसरी गोष्ट शहापूरची विधानसभा म्हटल्यानंतर फक्त शहापूर तालुका नाही वाडा तालुक्यातले काही भूथ आमच्या या विधानसभेला जोडलेले आहेत बरोबर आहे दर ना काका त्यामुळे त्याचाही आम्हाला विचार करावा लागेल आमची भूमिका मांडताना केवळ एक तालुका म्हणून जाण्यापेक्षा हे माझं वैयक्तिक मत आहे आम्ही जर संपूर्ण विधानसभा या दृष्टिकोनातून कारण वाड्यातले आज कुणी उपस्थित आहेत का इथे तालुका प्रमुख आहेत म्हणजे करणारा माणूस या ठिकाणी आहे मला असं वाटतं जसे आपले कार्यकर्ते आले त्या अनुषंगाने त्या ठिकाणचे कार्य करते म्हणजे एक सर्व समर्पक आणि व्यापक स्वरूप तुमच्या या मागणीच्या चळवळीला येईल हे मला वाटतं दुसरं असं सगळ्यात महत्वाचं पुढच्या ज्या निवडणुका आहेत आता साहेबांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला की आमच्याकडे उमेदवार तीन किंवा चार आहेत आणि शिवसेनेचं ही वैभव आहे खऱ्या शिवसेनेचं बाकीची लोक एकच नाव देतात आणि ते एकच नाव घोषित होऊन येतं आमच्या शिवसेनेमध्ये असं नाही आमच्याकडे चार पाच दहा लोक इच्छुक असतात आणि मग चाळणी होत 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 एक माणूस सिलेक्ट पक्षप्रमुखांकडून होतो आमच्याकडून नाही आणि पक्षप्रमुख ज्याला आम्हाला शेंदूर लावायला सांगतात त्याला आम्ही शेंदूर लावतो आणि त्याला आमदार किंवा आम्ही खासदार करतो ही आपली पक्षाची आदेश पाळणारी शिवसैनिकांची भूमिका आहे गेली अनेक वर्ष आम्ही त्या पद्धतीने करत आलेलो आहोत परंतु या वेळेसच्या निवडणुकीत जसं आपण लोकसभेमध्ये पाहिलोय की साप दाब दंड भेद या सगळ्याचा खुले आम वापर या निवडणुकीत केला जाणार आहे तुम्हाला माहिती आहे जरी लोकसभेची निवडणूक होती तरी आमच्या सन्माननीय पंतप्रधानांनी त्यांच्या पदाचा राजीनामा निवडणूक झाल्यानंतर राष्ट्रपतींच्याकडे दिला हे मला वाटतं माझ्यापेक्षा ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना जास्त माहिती आहे काळजी वाहू असणं वेगळं आणि पंतप्रधान पदाचा नंतर राजीनामा देणं हे वेगळं ही भूमिका लक्षात घेता जसा गुरु तसा चेला समजलं ना तुम्हाला म्हणजे केंद्रात जे झालं त्याचंच परिवर्तन कदाचित आमच्या राज्यामध्ये होण्याची शक्यता निवडणूक झाल्यानंतर मग आमचा राजीनामा आम्ही तोपर्यंत ज्या काही यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणा कशा रागवायच्या वेठीला कशा भरायच्या आणि त्यापासून आपलीच माणसं कशी निवडून आणायची या पद्धतीचं राजकारण भविष्यामध्ये घडलं जाईल हे मी तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही आपण फक्त आपल्या एका विधानसभेपुरता विचार करतो आणि हा विचार अतिशय समर्पक आहे अतिशय योग्य आहे कारण जेवढी मला माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगाने शहापूर विधानसभेमध्ये पूर्वीपासून ताकद फक्त आणि फक्त खऱ्या शिवसेनेची होती शिवसेनेची आहे आणि भविष्यात सुद्धा खऱ्या शिवसेनेची राहणार आहे मी केवळ जिल्हा परिषद सदस्य आणि त्याचबरोबर पंचायत समिती सदस्यांचा उल्लेख केला पण त्याचबरोबर शहापूर विधानसभेमध्ये असलेल्या ग्रामपंचायती त्या ठिकाणी असलेले सरपंच यांचीही आखणी आणि मांडणी दादा मला असं वाटतं आपल्याला करावी ला लागणार आहे आणि ती आपल्याकडे रेडी असेल कारण तिवरे साहेबांनी जो काही सर्वकष एक संपूर्ण शहापूरचा एकोणीशे अठ्याहत्तर पासून ते अगदी दोन हजार चौदा पर्यंतच्या ज्या गोष्टी म्हणजे हातच्या कंकणाला आरसा कशाला लगेच त्यांनी ते दिलंय माझ्याकडे पण हे तर ह्या गोष्टी आहेत या गोष्टी घेऊनच आपली ताकद म्हणजे पालघरमध्ये जे घडलं ना ते तुम्हाला मी एक सांगते की पालघरमध्ये लोकसभेत त्या उमेदवारांचं नाव दोन जे जाहीर होण्यापूर्वी कुणालाही माहीत नव्हतं जो आता उमेदवार जिंकून आली नाही बरोबर दोन दिवसापर्यंत त्या उमेदवाराची हवा नव्हती आणि दोन दिवसामध्ये असा काय चमत्कार घडला की कोण उमेदवार अगदी लाख दीड लाखाच्या सरकारने निवडून आला तर हे चमत्कार काय झाले हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही तर हे सगळे खेळ या पुढच्या निवडणुकीमध्ये होणार आहेत आपल्याला माहितीये माझ्याकडे मराठवाड्यासारखा एक महत्वाचा भाग साहेबांनी दिलाय आणि मराठवाड्यातली फक्त एक चंद्रकांत खैरे साहेबांची सीट वगळता संपूर्ण मराठवाड्यात महाविकास आघाडीच्या जेवढ्या सीट होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या सीट महाविकास आघाडीच्या निवडून आल्या ते कुठेही दुपत नाही पण हे करत असताना एक सगळ्यात महत्वाचं आपल्याला लक्षात घ्यायला हवं ते म्हणजे जर उमेदवार दोन दिवसापूर्वी चर्चेत नाही आणि दोन दिवसानंतर असं काय होतं की दोन उमेदवार सरसकट दीड लाखाने निवडून येतो हे आपल्याला चिंतन करण्याची बाब आहे आणि ती केली पाहिजे तीन उमेदवार आहेत चार उमेदवार आहेत पाच उमेदवार आहेत तर या पाच उमेदवारांपेक्षा उमेदवारांमध्ये एकमत किंबहुना माझे पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यामध्ये एक जो योग्य उमेदवार योग्य म्हणजे सर्वार्थानं योग्य स्वतःमध्ये ती कॅपेबिलिटी असली पाहिजे आमच्या विधानसभेचे प्रश्न मांडण्याची हिंमत आणि कुवत असली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं आर्थिक बाब तर आलीच कारण आर्थिक शिवाय हल्ली काय राजकारण होत नाही पण सगळ्यात महत्वाचं आम्ही जो उमेदवार देणार आहोत तो भविष्यात काहीही झाले तरी फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच सर्वात निष्ठेने उभा राहील ही खात्री त्या उमेदवाराकडून आम्हाला घ्यावी लागणार आहे पण आजकाल जसा वारा येतो तसा वाऱ्याच्या पद्धतीने लोक पळताना दिसतात अर्थात वाऱ्याबरोबर उठतो तो कचरा तत्व असणारी माणसं उघड नाही पण ही भूमिका आमच्या उमेदवारांपर्यंत पोचली पाहिजे त्यामुळे तुम्ही जे पदाधिकारी आहात विधान या विधानसभेतने या विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांनी चाळणी करताना या पद्धतीने उमेदवारांची चाचपणी आणि चाळणी कराल याची मला खात्री आहे आपलं जे म्हणणं आहे की शिवसेना या विधानसभेत जेव्हा जेव्हा तेव्हा तेव्हा ती जिंकलेली आहे बरोबर ना प्रत्येक वेळेला शिवसेना या विधानसभेत जिंकलेली आहे आणि मग जर शिवसेनेला नाही तर मागचा इतिहासही आम्हाला माहिती आहे की शिवसेनेचा आवडता किंवा शिवसेनेला अभिप्रेत असणारा उमेदवार नाही दिला तर मग त्या ठिकाणी कशा पद्धतीने शिवसैनिकांनी काम केलेलं आहे मागच्या निवडणुकीचा इतिहासही तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने माहिती आहे पण हे सगळं करत असताना राजकीय परिस्थिती प्रत्येक वेळेची वेगळी वेगळी असते प्रत्येक वेळेच्या राजकीय परिस्थितीनुसार काही गणित बदलतात काही गणित बदलणं अपरिहार्य असतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या समाजाचा माणूस आहे म्हणून अनेक शिवसैनिकांनी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं काम करणं थोडं बाजूला ठेवून आम्ही आमच्या जातीकडे झुकलो हा इतिहास सुद्धा विसरता येणार नाही भविष्यात मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी यासाठी सांगते की भविष्यात जर त्यांच्या जिजाऊचा आमच्या विधानसभेमध्ये उमेदवार उभा असला तर मग तुम्ही परत तेच म्हणणार आहात का की आमच्या जातीच्या उमेदवाराची संघटना असलेल्या माणसांनी उमेदवार उभा केलाय आणि म्हणून तुम्ही साहेबांना प्रश्न विचारला तर साहेब म्हणाले नाही तो उभा असणं वेगळं आणि त्यांनी दिलेला उमेदवार उभा असणं वेगळं मला असं वाटतं ज्या वेळेला आम्ही एका पक्षाशी बांधील आहोत ज्या हो। वेळेला आम्ही एका संघटनेशी आमची विचारधारा जुळलेली आहे त्यावेळेला आमच्या समोर आमच्या घरातला माणूस जरी उभा राहिला ना तरी आमची ताकद हीच असली पाहिजे की आम्ही आमच्या पक्षाला सोडून इतर कुठेही मतदान करणार नाही ही भूमिका त्यामुळे तुमच्याकडे साशंकतेनं मी पाहत नाही पण हे जे काही आडाखे आहे आणि तुम्ही ज्या याच्याने माझ्याकडे पाहता हे मला सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं इच्छुकांची मांडियाळी आहे परिषद गट हा वाऱ्यातला आपल्याकडे आहे की सगळी गणित एकत्र लक्षात घेता आपण त्या पद्धतीनं काम करा मला खात्री आहे कारण पूर्वी ही बैठक घेण्याच्या आधीच शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांकडे आपल्या विधानसभेची मागणी पोचलेली आहे याच्याबद्दल दुमत नाही त्यामुळे अर्ध काम आपलं आधीच झालेलं आहे पण मीच हे म्हटलं की तुम्ही आता ज्या गोष्टी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तयार केलेल्या आहेत शेवटी काय स्टॅटिस्टिक पाहिलं जातं वरवर गप्पा वर हन्न वेगळं अरे लक्षात परंतु स्टॅटिस्टिक वाईज शिवसेना आहे कुठे राष्ट्रवादी कुठे आहे काँग्रेस कुठे आहे हे चित्र जर आम्हाला कागदावरती स्पष्टपणे रेखाटता आलो जे खरं आहे ते खोट काहीतरी घेऊन आम्हाला करायचं नाही तर आमची ताकद आमच्या पक्षाची ताकद आमच्या शिवसैनिकांची ताकद आमच्या ग्रामपंचायतींची ताकद हे सगळं लक्षात घेता आपल्याला या पद्धतीने काम करता येईल का हे पाहणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं आणि त्या अनुषंगाने आपण त्या गोष्टी करूच पण जाता जाता आपल्याला आणखीन एक सांगते मतदार मोजणी सुरू आहे जरा हात वर म्हणून मला सांगा किती लोकांनी मतदान नोंदणीचं काम सुरू केलेलं आहे नुसते हात वर करू नका कारण आम्ही ते परत पण करणार आहोत ही जर अनास्था आमच्यामध्ये असेल आम्ही नव्या मतदारापर्यंत पोहोचलो नाही आम्ही जर नवीन मतदार नोंदणी केली नाही आम्ही फक्त मागणी करतो शहापूर विधानसभा आम्हाला मिळाली पाहिजे कोणत्या बळावर मिळाली पाहिजे जसं दादांनी मगाशी सांगितलं की एकोणीसशे जी नोंदणी आहे ती आमच्या विधानसभेतून झाली होती ठाणे जिल्ह्यामधून सगळ्यात जास्त या विधानसभेतून हे जे आहे हे फॉर्म आणि कन्फर्म जे आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यामुळे तुम्हाला ती आठवण करून देतील अजूनही वेळ गेली नाही ही जी महत्वाची माहिती आपण आपल्या गटनिहाय अगदी ग्रामपंचायतनिहाय शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे पोहोचवणार आहोत तोपर्यंत साहेब या संघातून एवढी नवीन नोंदणी आम्ही लोकांनी केलेली आहे याची ही मला जर तुम्ही त्याच्यासमोर जोडली तर आपली जे मागणं आहे आपण जे पक्षप्रमुखांकडे किंवा महाविकास आघाडीकडे ज्या गोष्टी मागणार आहोत त्या या भरभक्कम अशी एक साथ येऊ शकेल आणि त्या अनुषंगाने आपण त्या करायला हव्यात आता आणखीन एक गोष्ट सांगते बऱ्याच वेळेला ग्रामपंचायतीमध्ये आम्ही उबे उमेदवार उभे करतो आणि उमेदवार पडल्यानंतर मात्र त्या उमेदवाराकडे आम्ही ना पाहत नाही तो उमेदवार निवडणुकीला उभा राहण्यापुरता आम्हाला कॅपेबल वाटतो पण जर तो, तो हरला तर आम्ही त्याच्याकडे पाहत नाही जसं ग्रामपंचायत तसं पंचायत समिती तशी जिल्हा परिषद तर आमच्या आजूबाजूला अशी स्वतःची वैयक्तिक त्याला आपण म्हणूया की ताकद असणारी मांडणी आहे जी त्यांच्या त्यांच्या गावात त्यांच्या त्यांच्या जिल्हा परिषद पंचायत समिती क्षेत्रामध्ये अजूनही ताकदवन आहे आपलं लक्ष त्यांच्याकडून जर बाजूला झालं असेल माझी विनंती आहे त्यांच्यापर्यंतही पर्यंतही तुमचं लक्ष ही माहिती साहेबांच्या कडे आधी जाऊ दे आणि ती सुद्धा ताकद तुमच्या या ताकदीला एकत्र येऊन मिळू दे हे सगळे वेगळे वेगळे पैलू तुम्हाला सगळ्यांना सांगितलंय ताईंना कदाचित वाटेल की ताईंनी आमची शाळा घेण्याचा प्रयत्न केला पण कृपया असा कोणताही गैरसमज करून घेऊ नका ताई वयाने तुमच्यापेक्षा खूप लहान आहे आणि मी तुम्हाला म्हटलं तसं की माझ्यापेक्षा अनेक जास्त राजकारणातले उन्हाळे पावसाळे पाहिलेली मंडळी आहेत पण ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणं आमची मागणी जर आम्ही करतो तर ती मागणी सर्वार्थानं पूर्ण करण्यासाठी पक्षप्रमुखांनाही सहज सोपं सुलभ केलं पाहिजे या अनुषंगाने आम्ही काय केलं पाहिजे तर या गोष्टीचा आराखडा तुमच्या समोर मांडला मला खात्री आहे या, या ठिकाणी जे शिवसैनिक जे पदाधिकारी अगदी सगळेच आहेत उपस्थित ते याचा विचार करतील विशेषतः शिवसेनेच्या अंगीकृत संघटना बोलू का बर शिवसेनेच्या अंगीकृत संघटना ज्या आहेत त्यांची मोठी मोठी पदं आमच्या शिवसेनेच्या डायरीमध्ये म्हणजे परत जर आपल्याला माहिती आहे शिवसेनेच्या बावीस अंगीकृत संघटना आहेत शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे ज्याच्या अंगिकृत संघटना बावीस आहेत बावीस या बावीस मध्ये आपल्याकडे सुद्धा पद घेतलेली लोक आहेत त्या पद घेतलेल्या लोकांचाही महापुढे आम्ही जर करू शकलो त्यांचीही ताकद जर एकत्र लावू शकलो तर ती सुद्धा आमच्याकडे येऊ शकेल मी मला याच्या पूर्वीच्या इकडे मंदी ला जो कार्यक्रम झाला त्या ठिकाणी उल्लेख केला आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक नवीन योजना अंशिष्ट आमच्या माता भगिनींसाठी आणलेली आहे आणि ती एक कोणती योजना आहे कोटी लाडकी बहीण म्हणजे अजितदादा म्हणतात माझी लाडकी बहीण आणि मुख्यमंत्री म्हणतात की मुख्यमंत्री लाडकी बहीण तर त्यांच्यामध्ये वाद आहेत तर असू द्या परंतु माझ्या लाडक्या बहिणींना मला हे सांगायचं आहे की ही योजना आणण्यासाठीची जी परिपक्वता आणि पूर्ण तयारी सरकारने योजना आणायच्या आधी करायला हवी होती ती केलेली आम्हाला दिसत नाही मुळात कोणतीही योजना आणताना त्यातले अप्स आणि डाऊन्स काय काय आहेत त्यातल्या चांगल्या बाबी कोणत्या आहेत वाईट बाबी कोण कोणत्या आहेत हो याचा आणि उहापोह केला जातो तज्ञांकडून ती तपासली जाते आणि मग ती योजना कागदावर उतरवली जाते मात्र अधिवेशनाचं सोंग लक्षात घेता त्यांनी अधिवेशनाच्या माध्यमातून ही योजना आणण्याचा प्रयत्न केला माता भगिनींना हे सगळे फॉट आपल्या महिलांना सुद्धा सांगा कारण ही कुणाच्या बापाची योजना नाहीये राज्याची ही राज्याची योजना आहे राज्यातल्या माता भगिनींसाठी नाही त्यामुळे जास्तीत जास्त मतदारांपर्यंत जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पोहोचा पण तरीही मुख्यमंत्री महोदयांना नम्र विनंती ही आहे की केवळ निवडणुकीपूर्वी कारण आता फक्त फॉर्म एकत्र करायला घेतले त्यासाठी आमच्या महिला रांगा लावतात आणि बऱ्याच ठिकाणी मी पहिल्या जिल्ह्यामध्ये आमचे भाऊ सुद्धा लाडके भाऊ लाडक्या भा� बहिणीसाठी कागदपत्र मिळवायला रांगेमध्ये उभे आहेत बरोबर ना का तर माझ्या लाडक्या बहिणीचं काम लवकरात लवकर होऊ दे पंधराशे रुपये दर महिन्याला मिळू दे माझी भाऊभिस मी देणार आहेच पण तो, तो सुद्धा वाटा त्या मदतीच्या माध्यमातून तिला मिळू दे ही तुमची भूमिका आहे आपल्या मागणं सरकारकडे ठामपणे हे आले की निवडणुकीच्या आधी किमान दोन महिने किमान दोन महिने तो जो वाटा आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यात आला पाहिजे तुम्ही चाळणी घ्याल आणि आत्ता ठरवाल आधी म्हणाले साठ वर्षापर्यंत त्यानंतर म्हणाले पासठ वर्षापर्यंत पण महिला बरोबर ना त्याच्यानंतर आधी म्हणाले की एका घरातल्या एकाच महिलेला लाभ मिळाल नंतर काय म्हणाले एका घरातल्या ला दोन महिला पण चालतील बरोबर आहे म्हणजे दिवसागरी त्यांच्या या योजनेमधल्या ज्या काही हे आहेत ना त्या बदलत चालल्यात तर ते अलर्ट राहून आपल्या माता भगिनींपर्यंत आपल्या मतदारांपर्यंत आपल्या महिलांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचल्या पाहिजेत परंतु भंपक योजना आणण्यापेक्षा एक सर्व समावेश मला असं वाटतं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये देण्यापेक्षा या लाडक्या बहिणींची जी लेकरं आहेत ना तर लाडका भाजा आणि लाडकी भाजी ज्यांनी शिक्षण घेऊन घरात बसलेली आहे त्यांना जर नोकऱ्या सरकारने दिल्या तर मला असं वाटतं की योजना जास्त ठरेल लाडकी भाची आणि लाडका भाचा तर या अनुषंगाने आपण तयारी घाऊया मी जे काही शब्द आपल्यापर्यंत पोहोचवले याच्यामध्ये कुणालाही दुखवण्याचा म्हणजे विरोधी पक्ष सोडून इथे बसलेले फक्त विरोधी पक्ष दुखला काय मी काय काय याच्याशी मला चकाधाई असलेली लोकांशी आपल्याला काही देणं घेणं नाही आपले विरोधी असलेले पण एक मात्र आहे की जो काही तुम्हाला मी या माध्यमातून आढावा सांगितला मला असं वाटतं शाहूल विधानसभा ही ठाणे जिल्ह्याला दिशा दर्शन करणारी आहे आणि या अनुषंगाने आपण मागणी केली तर रुपेश दादा या ठिकाणचे लोकसभेचे संपर्क प्रमुख म्हणून कारण दादांच्या पुढे मी कधीही माझी हा शब्द लावला नाही दादा आजही आमदार आहेत दादा आजही खासदार आहेत हीच माझी भूमिका आहे आमचे जिल्हा प्रमुख सन्मान्य विश्वास अळथळेजी असतील किंवा अल्पिक असतील आणि आता थोड्या वेळापूर्वी गेलेले केदारजी असतील ही तिन्ही जिल्हा प्रमुख मंडळी आताच नवनिर्वाचित या विधानसभेचे आलेले संपर्क प्रमुख परब साहेब असतील या भागातली एक भूमी म्हणून मी स्वतः ज्योती ठाकरे आणि आमचे सगळे तालुका आणि बाकी सगळे पदाधिकारी ती सगळी भूमिका साहेबांपर्यंत शंभर टक्के पोहोचवण्याचा भविष्यात सुद्धा प्रयत्न करू आणि त्या प्रयत्नाला यश येईल यासाठी आणखीन काय काय करता येईल त्यासाठी तुमच्या सोबत राहू हा शब्द देते पण तो शब्द देताना पक्षाची चौकट आणि पक्षाची जी काही आपली यंत्रणा आहे या यंत्रणेच्या माध्यमातून योग्य गोष्टी योग्य वेळेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे ती आपण पार पाडाल अशी विनंती करते थांबते जय हिंद जय महाराष्ट्र